सरकारनं जात धर्म लक्षात न घेता समाजातल्या प्रत्येक घटकासाठी योजना आणल्या. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना महिलांच्या सक्षमीकरणासाठी आहे, असं उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी सांगितलं. मुंबईत वांद्रे इथं आयोजित जनसन्मान यात्रेत ते बोलत होते. महिला स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे, ते प्रयत्न करतात, त्यांच्या पाठीशी सरकारला राहणं गरजेचं होतं, त्यासाठी ही योजना आणल्याचं त्यांनी सांगितलं. रक्षाबंधनापर्यंत ही योजना अंमलात आणण्यासाठी सरकारनं अनेक प्रयत्न केले. योजनेसाठी नोंदण्यांपासून ते कागदपत्र, पात्रता या सर्व प्रक्रियेत प्रशासनातल्या सर्वांनी काम केल्याचं त्यांनी सांगितलं.
जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये आम्ही सगळे जातोय. आम्ही विरोधकांवर टीका करत नाही, त्यांचं त्यांना लकला. विरोधक मात्र आमच्यावर हल्ले करतायत, आम्हाला शिव्या शाप देतायत. आम्ही या चांगल्या योजना आणल्यात, कुणा कुणाला आणल्यात? माय माऊली बहिणींना आणल्यात, त्याच्यानंतर वारकऱ्यांना आणल्यात, त्याच्यानंतर शेतकऱ्यांना आणल्यात, त्याच्यानंतर माझ्या महाराष्ट्रातल्या युवक आणि युवतींच्या करता आणल्यात, सगळ्या समाजाच्या करता आणल्यात. आणि ह्या योजना ठराविक जातीकरता नाही, माझ्या महाराष्ट्रात राहणाऱ्या अडीच लाख रुपयाच्या आतमध्ये उत्पन्न असणाऱ्या प्रत्येक महिलाला, प्रत्येक कुटुंबामध्ये ते आम्ही माझी लाडकी बहिणीचे जे काही मदत आहे ती आम्ही करतोय. तो महिलांचा सन्मान आहे, तो महिलांना सबल करण्याचा कार्यक्रम आहे, तो महिलांना सक्षम करण्याचा कार्यक्रम आहे.
ज्या आपलेपणानं महिलांनी आज राखी बांधली आहे तेवढ्याच आपलेपणानं संरक्षण देण्याची ग्वाही Ajit Pawar यांनी यावेळी दिली. सर्वांनी एकत्रितपणे काम करावं, जातीय सलोखा ठेवून कोणत्याही प्रकारचा भेदभाव न करता काम करणं हीच राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका असल्याचं त्यांनी सांगितलं. जनतेचा सन्मान करणं आपलं कर्तव्य आहे, म्हणून या यात्रेचं नाव जनसन्मान यात्रा ठेवलं. ही योजना सरकारला पुढील पाच वर्ष राबवायची आहे, मात्र विरोधकांना ही योजना बंद करायची आहे, त्यामुळे ही योजना पुढे सुरू ठेवणं तुमच्या हातात आहे, असं Ajit Pawar म्हणाले.